दारू पाजून अपहरण आणि बेदम मारहाण. ओळखीच्याच एकाने चहा पाजतो असा बहाणा करून दुचाकीवरून दूर नेले. तेथे 5 ते 6 जणांनी मिळून दारू पाजली. नंतर वाहनातून अपहरण करून 7 तास बेदम मारहाण केली. या जखमीच्या डोक्यात 7 टाके पडले असून अंगावर सर्वत्र वन उमटले आहेत. हा प्रकार 18 मे रोजी सायंकाळी 6 वाजता घडला. यातील जखमीवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. आप्पा काशीनाथ राठोड, वय वर्ष 45, राहणार जीवनापूर, तालुका माजलगाव असे जखमीचे नाव आहे. आप्पा हे गोरसेना संघटनेत सक्रिय आहेत. हे समन्वयक संघटनेचेही पदाधिकारी आहेत. परंतु गावातीलच रमेश पवार नामक व्यक्तीने भाजप सोबत हातमिळवणी केल्याने त्याला पद देण्यास आप्पा यांनी विरोध केला होता. याचा राग मनात धरून ओळखीच्या 2 लोकांना पाठवून आप्पा हे पात्रूडवरून गावी जात असताना चहा पाजतो असे सांगून दुचाकीवर बसवले. तेलगाव रोडवरील टालेवाडी फाटा येथे नेले. तेथे रमेश पवार व इतर 5 ते 6 लोक आधीच थांबले होते. तेथे आप्पाला दारू पाजली. त्यानंतर डोक्यात दांड्याने मारहाण केली. तेथून 4 चाकी वाहनातून अपहरण करून पात्रूड, माजलगाव, MIDC आदी भागात पहाटे 3 पर्यंत फिरवले. जवळपास 7 तास त्यांना बेदम मारहाण केली. यामध्ये आप्पा यांचे डोके फुटले. शिवाय अंगावरही सर्वत्र व्रण आहेत. मारहाणीमुळे पाठ काळी निळी झाली होती. सध्या त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 2 दिवसांपूर्वी रमेश पवार हा आपल्यावर पाळत ठेवत होता. त्यानेच आपल्या घरी 2 दिवसांपासून गुंड पाठवले होते. तो प्लॅन यशस्वी न झाल्यानेच ओळखीच्या लोकांच्या माध्यमातून बोलावून घेत अपहरण करून बेदम मारहाण केली. मला जीवे मारण्याचाच त्यांचा प्रयत्न होता असा आरोपही आप्पा यांनी केला आहे. आप्पा राठोड यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ देखील या गुंडांनी बनवला आहे. हाच व्हिडिओ व्हायरलची धमकी दिल्याचेही आप्पा यांनी सांगितले. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.